Ashu food चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज पाहणार आहोत बिर्याणी मसाला कशा पद्धतीने तयार केला जातो. बिर्याणी मसाला बनवण्यासाठी लागणारे साहित्य: दालचिनी, शहाजिरे, जायपत्री, लवंग, काळी मिरे, विलायची. बिर्याणी मसाला बिर्याणी मसाला बनवता वेळेस मसाला भाजून न घेता डायरेक्ट बारीक करावा. बिर्याणी मसाला बनवण्यासाठी लागणारे साहित्य: शहाजिरे, जायपत्री, त्याचबरोबर कलमी. सर्व एकत्रित बारीक करून घ्यायचे आहे. मसाला बारीक करून घेतल्यानंतर बारीक करून घेतलेले जायपत्री, शहाजिरे, कलमी, लवंग, मिरे, विलायची. आवडीनुसार लवंग, मिरे, विलायची टाकायची आहे. लागणाऱ्या साहित्याचे प्रमाण: दालचिनी पाव किलो, शहाजिरे पाव किलो, जायपत्री एक तोळा, आवडीनुसार लवंग, मिरे, विलायची. या पद्धतीने बिर्याणी मसाला तयार आहे.